नमस्कार मैत्रिणींनो, चला तर आज आपण ना कडाकणीची recipe बघणार आहोत. खूप म्हणजे पारंपरिक पद्धतीची अगदी खायला छान अशी मस्त आपण kadakni तयार करणार आहोत. अगदी म्हाताऱ्या माणसालाही छान दाताने चावून खाता येईल किंवा दात नसतील तरी खाता येईल, इतकी छान अशी खमंग आपण करणार आहोत. तर यासाठी मी घेतलेली आहे एक वाटी चणा डाळ किंवा हरभरा डाळ. तर हरभरा डाळ मी घेतलेली आहे एक वाटी. ती स्वच्छ म्हणजे धुवून नाही घ्यायची, पण साफ करून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. म्हणजे गरम नाही तर आपलं साधंच थंड तेल घालायचं आहे आणि त्याला छान असं चोळून ते तेल लावायचं आहे, जेणेकरून ते सर्व डाळीला म्हणजे सगळीकडे लागलं पाहिजे. अशा पद्धतीने ते लावून घ्यायचं आहे. याचा म्हणजे फायदा असा होतो की डाळ आपली खूप छान लवकर शिजते, पटकन शिजते आणि जशी आपल्याला हवी आहे म्हणजे गीर किंवा एकदम सॉफ्ट अशी डाळ शिजते आणि ती पटकनही शिजून जाते. चला तर याला आता आपण एक 5 ते 6 शिट्या काढून घेणार आहोत. जरी तुमचा कुकर असा नसेल किंवा प्रेस्टीजचा वगैरे नसेल तर तुम्ही 7 शिट्याही काढू शकता साध्या कुकरमध्ये. आणि याच्यामध्ये मी एक मोठा ग्लास पाणी घातलेला आहे. पाणी जास्तच घालायचं आहे, जेवढं पाणी म्हणजे व्यवस्थित असेल किंवा कमी नाही पडलं तर डाळ अगदी छान शिजते, म्हणजे त्याला परत शिजवायची वगैरे गरज नाही पडत. आता इकडं ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने आपण आता मैदा म्हणजेच पिट्टी घेणार आहोत. तर आता आपण इकडं पिट्टी अशा 2 वाट्या घ्यायच्या आहेत आणि ही पिट्टी मी चाळूनच ठेवलेली होती या पिशवीमध्ये, नाहीतर तुम्ही म्हणाला नाही की चाळली का नाही म्हणून, तर मी चाळूनच या पिशवीमध्ये ठेवली होती आणि याने मोजूनच मी आता याच्या 2 वाट्या घेणार आहोत. आणि तुम्हाला मी आत्ताच सांगते की जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच आता जाता सबस्क्राईब मात्र करून जावा. म्हणजे कसं होतं की नवीन चॅनेल आहे म्हणून आपण म्हणजे तुम्ही सबस्क्राईब केलं किंवा लाईक वगैरे केलं तर अजून म्हणजे प्रोत्साहन मिळतं की अजून व्हिडिओ करण्यासाठी. चला तर आता मी इथं ही दुसरी वाटी घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही छान असं म्हणजे 2 वाट्या घेतल्यानंतर आता यामध्ये आपण घेणार आहोत गव्हाचं पीठ. आणि गव्हाचं पीठ जे आहे ते मी चाळूनच ठेवलेलं आहे इथं बघा.
आणि याच वाटीनं मोजून आता आपण गव्हाचे पीठ पण घेणार आहोत. तर गव्हाचं पीठ आपण अर्धी वाटी घ्यायचं आहे आणि पीठ हे पूर्ण बारीक दळलेलं पाहिजे, म्हणजे जशी पिट्टी असते ना तशाच पद्धतीचं थोडंसं पीठ दळलेलं पाहिजे. म्हणजे काही काही वेळेला मोठं पीठ असतं गव्हाचं, तर तसं नको, पूर्ण बारीक दळलेलं पीठ आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आता. आणि यामध्ये आपण आता घालणार आहोत 3 चमचे तेल, म्हणजे छोटा चमचा 3 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, ते थोडंसं कोमटच गरम करायचं आहे. आणि यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत. जास्त गरम तेल घातलं तर नंतर कडाकणीला असे फोड येतात किंवा बबल्स येतात वरती आणि मग ते kadakni म्हणजे पूर्ण त्यात तेल ऑब्झर्व होतं, त्यामुळं असंच आपण थोडंसं कोमट यामध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं थंड झालं त्यामधलं की आपण हाताने त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित अगदी हाताने ते पीठ चांगलं मळलं जाते म्हणजे. आणि यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून या पिठाला मळून घेणार आहोत. अगदी पाणी एकदम ओतायचं नाही, तर थोडं थोडं घालून आपण याला मळून घ्यायचं आहे, कारण पिट्टी लगेच सैलसर होते. म्हणजे जास्त जरी पाणी थोडं पडलं तर लगेच पिट्टी सैल होते. तसंही तुम्ही पातळ झालं तर थोडीशी एक्स्ट्रा पिट्टी वापरू शकता, पण तरीही आपण थोड्या थोड्या पाण्यातच ते मळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला यासाठी पीठ घट्ट मळायचं आहे. बघा असं थोडंसं बोट दाबताना त्रास होतो, अशा पद्धतीचं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ असं घट्टसर का बनवायचं, तर आपल्याला ही kadakni पुरण भरून करायचे आणि ते पुरण डाळीच असणार आहे, आपण पोळीसारखं बारीक पुरण करून घेणार नाही आहोत, त्यामुळेच आपण ते पीठ घट्ट करायचं आहे. चला तर इकडे आपण आता पुरणासाठी गूळ, खसखस आणि वेलदोडे घेतलेले आहेत. एक 7-8 वेलदोडे, थोडीशी खसखस आणि गूळ घेतलेला आहे. खसखस यासाठी की ते छान लागतं फ्लेवर त्याचा आणि दाताखाली असं खाताना आलं की खूप भारी वाटतं. आपण आता गूळ बारीक करून घेऊयात. तर हा पावशेरचा गूळ होता आणि या पावशेरच्या गुळामधला आता मी थोडासा गूळ ठेवणार आहे. म्हणजे तुम्ही असा चाकूने बारीक केला तर पटकन बारीक होतो, तुम्ही फोडून वगैरे पण घेऊ शकता. आणि इथं मी या पावशेरमधला थोडा गूळ शिल्लक ठेवलाय, म्हणजे एक वाटीसाठी एवढा गूळ बरोबर आहे, म्हणजे एवढ्यानं अगदी छान तुमचं गोड पुरण होतं. याच्यापेक्षा कमी वापरला तरीही चालेल, म्हणजे गोड जे जास्त खात नसतील तर कमी वापरला तरीही चालेल. चला तर इकडे आपली आता डाळ शिजलेली आहे, बघूयात आपण डाळ माझी आता कशी शिजली आहे. तर डाळ अगदी छान अशी फुटलेली आहे, बघा तुम्हाला दिसेल अगदी फुटून अशी, बघा पूर्ण, म्हणजे बारीक करायची गरज नाही, इतकी छान गीर अशी डाळ माझी शिजलेली आहे. आता गॅसवरती आपण हा कुकर ठेवायचा आहे. यातलं पाणी मी पूर्णपणे काढून घेतले, पाणी काढून घ्यायचं आहे, नाहीतर पुरण आपलं पातळ होईल. गॅस अगदी बारीक ठेवून यामध्ये आपण आता थोडा थोडा गूळ घालून घेणार आहोत. एकदम ओतायचा नाही, थोडा थोडा घालत आपण याला हलवत राहायचं आहे. आणि इथं मेन गोष्ट अशी आहे की तुम्ही वरून गूळ टाकला की पटकन ते खालून हलवायला चालू करायचं. जर आपण तसंच ठेवलं तर ते खालनं लगेच लागतं आणि जर करपलं वगैरे तर खालनं म्हणजे अगदी त्या पुरणाचा फ्लेवरच चेंज होऊन जातो, असा कडवट असा वास यायला लागतो किंवा ते खातानाही कडू लागतं. त्यामुळे लगेच याला पटकन थोडं थोडं हलवत घ्यायचं आहे. म्हणून तुमच्याकडे जर तुम्ही कुकरमध्ये करणार नसाल तर जाड बुडाचं जर भांडं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही पुरण करू शकता. आता खसखस वगैरे मी यामध्ये घालून घेते आणि याला हलवत राहायचं आहे, म्हणजे ह्या गुळाचं पूर्ण पाणी होईपर्यंत याला हलवत राहायचं आहे. आता इकडे मी वेलदोड्याची पूड म्हणजे साखर टाकून बारीक चेचून घेतले होते वेलदोडं. आता ते वेलदोड्याची पुडे मी यामध्ये घालते. तुम्ही असेल तर टाकू शकता, नसेल तरी चालेल, पण पुरणाला छान फ्लेवर येतो किंवा टेस्ट लागते म्हणून आपण यामध्ये वेलदोडे घालायचे. बघा आता हे पूर्ण मिक्सचर आपलं पातळ झालेलं आहे आणि एक 5 ते 7 मिनिटातच आपलं पुरण घट्ट होतं. आणि इतकं घट्ट करायचं की असं पळीतनं ते खाली नाही पडलं पाहिजे, इतकं घट्टसर आपल्याला पुरण ते करायचं आहे. एक 5 मिनिटात होऊन जातं पुरण आपलं. आणि चला तर आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि याला थोडंसं थंड करायला ठेवूयात. आपल्या इकडे पीठ पण छान भिजलेलं आहे आणि पुरणही तयार झालेलं आहे. आपण आता याचे kadakni करायला घेऊयात. बघा तर आता या पिठाचे असे छान छोटे छोटे एक पेड्याच्या आकाराचे गोळे बनवायचे, म्हणजे अगदी छोटेही नाही आणि अगदी मोठेही नाही, पेड्याच्या आकाराचे थोडेसे आपण 2 गोळे याचे बनवून घ्यायचे आहेत. आणि त्यातला एक गोळा घेऊन असा हातानं थोडं याची पारी करून घ्यायचे आणि यातलं जे पुरण आहे ते पुरण आपण आता त्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे पुरण असं एका ठिकाणी करून घ्यायचंय. बघा पुरण घट्टच आहे आणि पीठही थोडं घट्टच आहे. पुरण पातळ अजिबात करायचं नाही, नाहीतर मग ते लाटताना सगळं बाहेर येईल. बघा असं थोडं थोडं यामध्ये पुरण घालून घ्यायचंय. आणि पुरण घालताना पण मधी घालायचं नाही, पोळी करतोय असं आपण ते घालतानाच अगदी पूर्ण साईटून घालायचंय, म्हणजे पूर्ण त्या पातीभर किंवा कडाकण्याच्या पूर्ण काठापर्यंत पुरण जातं. मग जर तुम्ही घालतानाच असं व्यवस्थित घातलं तर. आणि कडेचे काठ आहेत ते अगदी असे व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे इथं तुम्हाला दिसेल की मी कडेनं काठ असे दाबून घेतलेत, म्हणजे जेणेकरून ते तेलात फुटणार नाही किंवा तेलात ते त्यातलं आतलं पुरण बाहेर येणार नाही. म्हणून आपण अशा पद्धतीने छान त्याला साईडनं पॅक करून घ्यायचं आणि ही पारी एवढी हातानंच बनवून घ्यायची आणि त्याच्यानंतर लाटायला घ्यायचे. आपण न लाटताही हातानंही असं करून तेलात सोडू शकतो, पण आपल्याला लाटलं तर थोडं एकसंधपणा येतो किंवा छान अशी kadakni सर्व बाजूने प्लेन होते, म्हणून आपण याला आता लाटून घ्यायचे. इतके करूनच आपण याला लाटून घ्यायचे. चला तर आपण याला आता हलक्या हाताने लाटून घेऊयात. ज्यावेळी kadakni आपण फर्स्ट लाटायला घेतो त्यावेळी थोडासा दाब देऊन लाटायचे, कारण जी डाळ आहे ती पूर्ण अशी त्या दोन्ही पातींच्या मध्ये फ्लॅट होते किंवा अगदी ती चिकटून बसते त्याला. आणि त्याच्यानंतर मग हलक्या हाताने त्याला लाटायला चालू करायचं आहे. एकदा दाबून लाटलं की परत हलक्या हळूहळू हाताने आपण त्याला असं परत लाटून घ्यायचं आहे. अजिबात पुरण किंवा आतले जी डाळ आहे ती बाहेर येत नाही. थोडे थोडे कट दिसतील तुम्हाला, पण ते कट गरजेचे आहेत, कारण त्याच्यामुळेच तर ही पुरी नाही तर kadakni होणार आहे. म्हणजे त्यातली एअर जाईल आणि ती kadakni बनेल. बघा इथे थोडी थोडी माझी डाळ तुम्हाला बाहेर दिसते, तर अशा पद्धतीने थोडी डाळ बाहेर आली तरी चालेल, दिसली तरी चालेल, त्याच्यामुळेच तर आपली ती kadakni बनणार आहे, तर पुरी नाही. इकडे बघा तुम्हाला मी जवळनं पण दाखवते, पुरण सगळं पूर्ण साईडनं गेले आणि डाळ बघा, डाळ पूर्ण फ्लॅट झाली. म्हणजे पहिल्यांदा थोडं दाबून आपण जर लाटलं तर डाळ पूर्ण सपाट होऊन जाते. आपण इकडे तेल गरम करायला घेऊयात. आता तेल मी जास्तही नाही टाकलं, अगदी थोड्याच तेलामध्ये ही kadakni तळून होतात, अगदी जास्त तेल घालायची काही गरज नाही. आणि मी हे अगदी 1000 वरती म्हणजे गरम करून घेतले आहे. तुम्ही गॅसवर असेल तर मध्यम गॅसवरती तुम्ही तेल तापवून घेऊ शकता. आणि तेल अगदी कडक तापवायचं नाही, थोडंसं सॉफ्टच तेल ठेवायचं आणि तेल मध्यम गॅसवरती करून अजून गॅस बारीक करून घ्यायचा. म्हणजे थोडंसं थंड तेलातच आपण या कडाकण्यांना भाजणार आहोत, कारण हाय फ्लेमवरती जर तुम्ही भाजायला गेलात तर त्या आतलं पुरण करपू शकतं किंवा पुरण आतलं बाहेर येऊ शकतं. बघा एक 2-3 मिनिटातच खालची म्हणजे साईड भाजून आली. जास्त तेल गरम असतं किंवा जास्त आपण जर फ्लेम ठेवली तर ते पुरण पटकन बाहेर येईल किंवा ती पुरीसारखं होईल, म्हणजे पुरीसारखं फुगेल वगैरे किंवा जास्त कडकही होऊ शकतं. त्यामुळे आपण गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि अशा हलक्या हातानं ही kadakni भाजून आपण घ्यायची आहे. ही कडाकण्याची साईज थोडी मोठीच होते, म्हणजे अगदी पुरीसारखी बारीक नाही होत, थोडीशी याची साईज आपण पुरून घातल्यामुळे थोडीशी रेग्युलरपेक्षा ही साईज मोठी होते. चला तर आता दोन्ही साईडना छान याला भाजून घ्यायचं आहे. अगदी करकरीत अशी, म्हणजे आपण भाजतानाच आपल्या हाताला ते लागतं की हे कडक झालेलं आहे किंवा खुसखुशीत झालेलं आहे, त्याच्यावरनच आपण याला आता काढून घ्यायचं आहे. बघा जास्त पण असं काळपट होईपर्यंत भाजायची काहीच गरज नाही, कारण आतमध्ये याच्या पुरण आहे, त्यामुळे आपण असं भाजून घ्यायचे. चला तर मी सगळ्या आता भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला अगदी जवळनं मी दाखवते, अगदी कुठूनही पुरण वगैरे बाहेर आलं नाही आणि अगदी थोडंसं किंचित बाहेर आलं तरी त्याचा काही म्हणजे इफेक्ट होत नाही, अगदी छान त्या भाजल्या जातात. इथं बघा मी तुम्हाला एक अशी तोडून पण दाखवते, अगदी तुम्ही तोंडात टाकताच विरघळणारी असे kadakni ही होतात. म्हणजे खाताना अगदी कडक आणि थोडंसं सॉफ्ट अशा दोन्ही मिक्सचरची किंवा टेक्स्चरची ही kadakni बनतात. एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जाता जाता सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.